नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्रीचा हा सण दुर्गा देवीला समर्पित होत असतो. नऊ दिवस दुर्गा देवीची नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रीला शारदीय नवरात्री असं म्हटलं जाते. ही नऊ ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात आणि म्हणून नवरात्रीमध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व दिलं जाते. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये नऊ दुर्गा मातेचं महिषासुराने नऊ दिवस युद्ध केलं. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुराशी वरती विजय मिळवलं. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिचे नऊ रूपांची पूजा केली जाते. ते नऊ दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या नऊ दिवसांमध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. नवरात्र संपण्याअगोदर फक्त एकदा गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहेत. ही वस्तू खाऊ घातल्याने घरातील प्रखर पितृदोष, ग्रहदोष, अडचणी, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दरिद्र हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता नवदुर्गाचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो, नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रताचं प्रतीक मानलं जाते. अगदी त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मात गाय हे पवित्रतेचे, संपत्तीचे आणि मंगलायाचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वैदिक काळापासूनच गायीला महत्त्वाचे स्थान आहे तर ते दिले जाते. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झालेला आहे. गाई विश्वाची माता मानली जाते. गायीच्या शरीरामध्ये बत्तीस कोटीचे देवी देवता निवास करतात. गाई ही अकरा रुद्रांची आई आहेत, आठ वसूंची कन्या आणि बारा आदित्यांची बहीण आहे. म्हणून गायाला साक्षात माता लक्ष्मीचा रूप मानला जातो. गाई स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते आणि जो व्यक्ती गायीची सेवा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. मित्रांनो, गायीचं स्थान आहे तर ते देवांपेक्षा सुद्धा वरच आहे आणि म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये हा उपाय जवळ आहे तर तो करायचा आहे.
तर तुम्हाला सतत पैशांची अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे सतत तुम्हाला गरिबी आणि दरिद्रीला सामना करावा लागत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती नसेल, सतत वादविवाद, कलह, भांडणे यासारख्या गोष्टी घडत असतील, त्याचबरोबर कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर ते तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी वस्तू, एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच आणि ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो. परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि आपली इच्छा देखील पूर्ण होत नाही. तर आपण आपल्या प्रयत्नासोबतच काही विशेष स्थितीवरती उपाय जर केले तर आपल्याला प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हे उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं डाळीचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ हे तुम्हाला एकत्रित क-, मळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण चपातीचं पीठ मिळतो त्या प्रकारे तुम्हाला थोडंसं हे दोन पीठ एकत्र करून ते पीठ मळून घ्यायचं आहे. यानंतरनं ह्या पिठामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा घालायचा आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला हा गुळाचा खडा आहे तर तो त्या पिठामध्ये घालायचा आहे आणि त्याचा एक गोळा आहे जो तयार तुम्हाला करून घ्यायचा आहे. यानंतर थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे. गायीला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्यानी ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो गोळा आहे तो गोळा घातलेला आहे तो पिठाचा गुळाचा असणार आहे तर तो तुम्हाला तुमच्या हाताने गायीला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या हाताला गायीचा स्पर्श झाला तर तुमच्यासारखं भाग्यवान कोणी असू शकणार नाही. जर असं म्हणतात जेव्हा आपण गायीला एखादी वस्तू खाऊ घातलो तेव्हा गायीचे जिभेचा स्पर्श जर आपल्या हाताला झाला तर नक्कीच आपले सर्व अडचणी दूर होणार आहेत. लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हा जो पिठाचा गोळा आहे तर हा तुम्ही गायीच्या समोर सुद्धा ठेवू शकतात. जर तुम्हाला गायीपाशी जाणं शक्य नसेल तर तुम्ही साईडने सुद्धा ही जी वस्तू आहे तर ती गायीला खाऊ घालू शकतात.
त्यानंतर गाईला जर तुम्हाला प्रदक्षिणा करणं शक्य असेल तर त्या अकरा प्रदक्षिणा तुम्ही नक्की करा. प्रदक्षिणा करताना ज्या स्थानावरती तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा प्रभावी मंत्र तुम्हाला प्रदक्षिणा करायच्या वेळेस म्हणायचा आहे. आणि यानंतर गाईच्या पायाखालची जी माती असते ती माती तुम्हाला थोडीशी उचलून आणायची आहेत आणि ही माती एका पुडीमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहेत. जेव्हा अशी माती आपल्या घरामध्ये ठेवतो तेव्हा ते बत्तीस कोटी देवी देवतांचे आपल्या घरामध्ये वास करत असतात आणि यामुळे घरातील प्रखर पितृदोष, ग्रहदोष, आर्थिक अडचणी, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांद नांदत असते. मूल हा एक उपाय जो आहे तर तो नवरात्रीमध्ये तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तुम्ही आजपासून ते अगदी नवरात्रीच्या शेवटच्या दिवसपर्यंत कधीही करू शकतात. मित्रांनो, तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल, तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं असेल, कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल, मग कर्ज हे तुमच्यावरती कोणतेही असू शकते. त्या कर्जातून लवकर मुक्त होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती काही गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्याने ठेवायचे आहेत आणि हे पान तुम्हाला घरामध्ये दुर्गादेवीसमोर ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये जो घट असतो तर त्या घटापाशी तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. असं केल्याने धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात आणि आर्थिक तंगीची ही आहे तर ती देखील तुमची दूर होऊ शकते आणि आर्थिक तंगीचा सामना देखील आपल्याला करावा लागत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो नवरात्रीमध्ये करू शकता. जेव्हा तुम्ही हे देवीला पान अर्पण करणार तेव्हा तुमच्या घरात जर आर्थिक समस्या येत असेल, तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं असेल, कर्जातून मुक्त लवकरच व्हायचं असेल तर तुम्हाला माता राणी जो मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर मित्रांनो, असे हे काही उपाय आहेत तर ते आपल्याला नवरात्री संपण्या अगोदर करायचं आहेत. हे उपाय केल्यानंतर तुमचे कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ते पूर्ण होईल, गरिबी संपेल आणि सात पिढ्यांचं दरिद्र हे नष्ट होऊन प्रगती होईल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये माता राणीचा जयघोष करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला भेटूया असे एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः, ओम जय माता राणी की जय, जय दुर्गा माता की जय.